चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, सी न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. छत्रपती संभाजीराजे यांनी पत्रकार परिषदेत सांगितल्याप्रमाणे आज चंदगड शहरामध्ये महत्त्वाच्या घरामधून लोकसभेच्या उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रचाराच्या निमित्ताने घर टू घर भेटी दिल्यात. या पत्रकार परिषदेमध्ये संभाजीराजे यांनी काय सांगितले त्यांच्याकडूनच जाणून घेऊ.
दोन हजार नऊला मला मी खासदार झाल्यावर, दोन हजार नऊला मी खासदार झाल्यावर की फार वेळ कमी मिळाला होता, त्यामुळे मला कोल्हापूर जिल्हा मला फिरता आला नाही.
हं. हं.
आणि दोन हजार सोळाला राज्य राज्य काय राज्यसभेचा खासदार झाल्यावर सुद्धा कार्यक्षेत्र देश असल्यामुळं, राष्ट्रपती नियुक्त खासदार असल्यामुळं मी फिरू शकलो नाही. म्हणून आता मी काय ठरवलं की छत्रपती शाहू महाराजांच्या प्रचारासाठी पूर्ण गाव टू गाव हां हे मी पूर्ण कव्हर करणार आहे.
हं. हं.
नऊशे अधिक गाव आहेत आपले, त्यातले एक सातशे गावं तर करायचा माझा प्रयत्न असणार आहे शेवटच्या गटात.
हं.
कुठली मोठी सभा नाही, कुठेही मोठी कुठेही पदयात्रेत भाग घेणार नाही, पण गाव टू गाव जेणेकरून आपल्याला लोकांच्या समस्या, लोकांच्या व्यथा काय आहेत, लोक आपल्याला सूचना सुद्धा देतात की असं म्हणजे एकदम इन्फॉर्मल चर्चा असल्यामुळं.
हं. हं.
हां, तर हा त्यातला प्रमुख प्रमुख मुद्दा.
बरोबर.
मी सुरू केली गड गडहिंग्लज चंदगड आजरा, कारण का ह्या चंदगडनी सगळ्यात जास्त मतदान मला दिलं होतं दोन हजार नऊला.
हो. होय.
आणि म्हणून सुरुवात केली. लोकांना काय वाटतं, चंदगड म्हणजे हे कोल्हापूरपेक्षा हे वेगळं आहे, हां, म्हणजे त्याला सावत्र भाऊची किंवा ती ट्रीटमेंट म्हणजे वागणूक दिली जाते. तर मला म्हणून मला ते उलटं सुरू करायचं आहे, चंदगड हे आपलं आहे. हां, आणि म्हणून पहिला मी आलो, कुठे गेलो नाही कोल्हापूर प्रचाराला, मी सुरुवात चंदगडला गेलो. हां, आणि सगळ्यात जास्त मतदान मला दिलं इथं, आणि म्हणून छत्रपती शाहू महाराजांना मतदान इथनं परत जास्त मिळावं मी सुरुवात केली चंदगडपासून, मग आजरा, गडहिंग्लज, त्यानंतर उत्तूरला गेलो. राधानगरी पूर्ण सर्कल मी कंप्लीट केला, पाचही जिल्हा परिषद सर्कल. काल राधानगरीच्या तालुक्याचे जो आहे विषय भुदरगड आणि हे सोडून एकशे चौदा गावापैकी मी शंभर गावं काल कंप्लीट केले. हां हां, आता ह्या दहा बारा दिवसात माझे काही दोनशे अधिक गावं झाले, दोनशे अधिक काय म्हणजे दोनशे अधिक झाले ना, अडीचशे गावं झालेले माझे ह्या एक दहा बारा दिवसात.
जी, अडीचशे अडीचशे.
आणि एक पाचशे गावं माझे करायचं प्लॅनिंग आहे या एक दहा पंधरा दिवसात करायचं माझे प्लॅनिंग.
प्लॅनिंग आहे.
दिवसाला एक अठरा वीस गावं होतात, आणि जे जेणेकरून आपल्याला अनेक भागातल्या समस्या अनेक लोक बोलतात. तर एक चांगलं आहे की ह्या लोकांच्यातनं एक दिसून आलं की एक उत्साह निर्माण झालेला आहे लोकांच्यात. म्हणजे दोन हजार नऊचा विषय येत असेल मध्ये मध्ये, पण लोकांच्यात एक उत्साह आहे की कुठल्याही परिस्थितीत ह्यावेळी बदल हा घडवायचा आहे. आणि फार मोठ्या अपेक्षेने सुद्धा लोक पाहायला लागले, कारण का दिल्लीतलं वातावरण फार गढूळ झालेलं आहे आणि खऱ्या अर्थाने हे गढूळ जे वातावरण जे झालेलं आहे, उदाहरण केजरीवालचंच बघा, म्हणजे लोकशाही धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे. केजरीवालला डायरेक्ट तुम्हाला अटक केली आहे. ही अटक अगोदर सुद्धा करू शकले असते ना, आता समोर का केली इलेक्शनच्या, मग तू कुठं जाणार, कोर्टातनं जाऊन केव्हा न्याय मिळणार आहे? आणि म्हणून त्यांना ते अटक केली. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी जर दुरुस्त करायच्या असतील तर राजर्षी छत्रपती शाहू शिवाजी महाराजांचा आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा समतेचा विचार, पुरोगामी विचार हा खऱ्या अर्थाने दिल्ली सभागृहात पोचणं गरजेचं आहे. म्हणून हा आमचा लढा आहे. आणि म्हणून छत्रपती शाहू महाराजांना ही उमेदवारी दिली. शाहू महाराज म्हणजे राजकारणात नसताना सुद्धा, कुठल्याही राजकारणात नसताना सुद्धा महाविकास आघाडीने त्यांना सांगितलं की तुम्ही यावेळीच उमेदवार होणं गरजेचं आहे. लोकांचं सुद्धा इच्छा होती, महाविकास आघाडीची इच्छा होती की तुम्ही कुठल्याही पक्षात उभं राहा. असं केव्हा होत नाही की तुमच्या घरी येऊन तिकीट देतात.
होय, बरोबर.
मला स्वतःला दोन हजार नऊला मला जावं लागलं अनेकदा दिल्लीला, अनेकदा मुंबईत हे तिकीट द्या म्हणून. पण पहिल्यांदा इतिहासात असं घडलं असेल की तुम्ही तिकीट घ्या पण इलेक्शन उभा राहा. त्याला कारणच हे की खऱ्या अर्थाने दिल्लीतला जे काय सगळं विघातक चालू आहे हे दुरुस्त करायचं असेल, तो मेसेज महाराष्ट्र जर द्यायचा असेल तर कोल्हापुरातून छत्रपती शिवाजी महाराजांचे, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे विद्यमान वारस जे अधिपती आहेत छत्रपती छत्रपती शाहू महाराज ना उमेदवारी देऊन त्यांना निवडून आणणं तर एक मेसेज चांगला देईल ह्या दृष्टिकोनातून सगळा हा प्रचार चालू आहे. आणि म्हणून मला असं वाटलं की या निमित्ताने आपण हा सगळा विषय घेऊन पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात गाव टू गाव पोचावं. त्यातले साडे नऊशे गावापैकी अडीचशे गावं मी आता पूर्ण झाले केलेत.
तुम्ही प्रत्येक घरी जाता का कसं काय तुमचं प्लॅनिंग?
नाही, ते कसं करतो, प्रत्येक घरी शक्य नाही.
होय.
प्रमुख एक चार गट असले किंवा पाच गट असले किंवा किंबहुना गट नसले, गटापेक्षा किंवा एक महत्त्वाचा व्यक्ती तिथं आहे त्याच्या घरी एक समजा एक वीस पंचवीस लोक आले, एकाच्या घरी शंभर दोनशे, समजा एका ठिकाणी गट म्हणजे पन्नास लोक सुद्धा नसले, दहा लोक सुद्धा असले तरी मी जातो.
हं, हं.
म्हणजे दहा लोक आहेत म्हणून मी जायचं नाही असं नाही.
हं, हं. बरोबर.
टोटल मी माझा प्रचाराची सिस्टमच ती बदलून टाकलेली आहे. आता उदाहरण चंदगडची जरा वेगळी सिस्टम आहे, कारण का हा भाग फार विखुरलेला आहे.
हं, हं.
म्हणून उद्या माझा तो ट्रायलच आहे, म्हणजे की कशा पद्धतीने करता येईल, मग त्या दुरुस्तीचं मी करणार आहे.
बरोबर.
जरासं काय जरा प्रॅक्टिकली काही गोष्टी होणार आहे, तर तिकडचा आणि इकडचा आपण ते कम्पेअर करू शकणार नाही. तर ह्या दृष्टिकोनातून माझं सगळं नियोजन आहे.
हं.